जय भीम मित्र हो, मी सध्या आपल्यासमोर येऊ शकत नाही, कारण मी अशा अडचणीत असतानासुद्धा मला हा बाबासाहेबांचा व्हिडिओ करावासा वाटला, म्हणून मी आपल्यासमोर न येता माझ्या मोबाईलवर हा व्हिडिओ रेकॉर्डिंग अपलोड करत आहे. कृपया क्षमस्व, कारण हा विषय प्रत्यक्ष समोर येऊन बोलण्याचा होता, परंतु माझ्या काही अडचणीमुळे मी आपल्यासमोर आलेलो नाही. कारण माझे वडील आजारी असल्यामुळे मी त्यांच्या सेवेसाठी हॉस्पिटलमध्ये आहे, म्हणून मी आपल्यासमोर येत नाही, क्षमस्व. परंतु आज आपण पाहतोय की आरक्षणाचा मुद्दा अतिशय डोक्यावर येऊन बसलेला आहे. महाराष्ट्रच काय, पूर्ण भारतामधून या आरक्षणाचा विषय हा खळबळजनक झालेला आहे. त्यामुळे भारताचे घटनाकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या आरक्षणाविषयी जो मुद्दा मांडला होता तो मुद्दा कृपया शांत नक्कीच ऐका आणि त्यांनी एक दिलेलं पत्र मी आपल्यासमोर आहे त्या परिस्थितीमध्ये आपणास माझ्या सर्व सबस्क्रायबरना आरक्षणाचा मुद्दा कळावा यासाठी हा छोटासा एक प्रयत्न. जय भीम मित्र हो. केवळ केवळ याच कारणासाठी माझ्या बापानं मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. मित्र हो, पूर्णपणे हे पत्र ऐका आणि मला कमेंट करा. मी आपल्या कमेंटची वाट पाहतोय. जय भीम, नमो बुद्धाय.
माझ्या प्रिय देशवासियांनो, मी बाबासाहेब आंबेडकर बोलतोय. आज आपल्या भारतात आरक्षण या शब्दावरून रणकंदन माजल्याचं पाहून मी कमालीचा दुःखी झालोय. सामाजिक आर्थिक विषमता नष्ट करून देशात समता प्रस्थापित करण्याकरता आणि वंचित शोषितांना समाजात मुख्य प्रवाहात आणण्याकरिता राज्यघटनेत आरक्षणाची व्यवस्था करण्यात आली. खरं तर शोषणाच्या मुळाशी जात होती, म्हणून जातीवर आधारित आरक्षण दिलं गेलं.
जाती व्यवस्था नष्ट करणं हाच आरक्षणाच्या तरतुदीमागचा एकमेव उद्देश होता. परंतु जातीयता नष्ट करण्यासाठी हे आरक्षण खरंच प्रभावी ठरलंय का हो? देशाला स्वातंत्र्य मिळून 70 वर्षे लोटली तरीही आज जातीच्या आधारावरच आरक्षण मागावं लागतंय. आरक्षणामुळे जाती व्यवस्था नष्ट होण्याऐवजी ती जर आणखी बळकट होत असेल तर मग आरक्षणाकडे आपण नेमकं काय म्हणून पाहताय? साध्य की साधन? जातीयता संपवण्याचं एक प्रभावी साधन म्हणूनच मी या आरक्षणाकडे आतापर्यंत पाहत आलोय. पण आरक्षण पदरात पडल्यानं सर्व काही मिळालं, साध्य झालं असं मानून जर कोणी चालत असेल तर आपल्याला भारतातील जाती व्यवस्था संपवायची आहे की नाही हा प्रश्न मला आता भेडसावू लागलाय. शिक्षण, नोकरी आणि राजकीय पदांमध्ये जातीनिहाय आरक्षण ठेवून देशात समतेबरोबरच सामाजिक न्याय देण्याचा प्रयत्न केला गेला. सुरुवातीला अनुसूचित जाती आणि जमाती यांच्यापुरतं हे आरक्षण मर्यादित ठेवलं गेलं. पुढं त्यात इतर मागास जाती, अल्पसंख्याक आदींची भर पडली आणि आरक्षण हे लोकांकरिता साधन बनता बनता साध्य बनू लागलं. खरं तर कनिष्ठ जाती हा आरक्षण धोरणाचा पाया, त्यानंतर त्यात जात आणि वर्ग असा बदल झाला. पुढं 52% ओबीसींच्या 27% आरक्षणावर शिक्कामोर्तबही झालं. पण यानंतर मात्र त्याला मिळालं मला का नाही या मुद्द्यावरून अहमहमिका सुरू झाली आणि दुसऱ्याच्या ताटातील अर्धे मुर्दे घास आपल्या पोटात कसे जातील यासाठी झटापट सुरू झाली. माझ्या प्रिय बांधवांनो, आरक्षणाबाबतची माझी भूमिका आपण समजावून घेतानाच भारतीय समाजातील जातीविषयक वास्तवही आपण लक्षात घ्याल अशी मला आशा आहे. वर्णवर्चस्ववाद, जातीयवाद नष्ट करण्याकरिता या आरक्षणाचा योग्य आणि अचूक वापर माझ्या नंतरच्या काळात या देशातील राज्यकर्त्यांकडून केला जाईल असं मला वाटलं होतं, पण ते होऊ शकलं नाही. याबद्दल मला खेद वाटतोय. आरक्षण संकल्पनेचे जनक शाहू महाराज यांच्याकडूनच मला भारताच्या संविधानात आरक्षणाची तरतूद करण्याची स्फूर्ती मिळाली होती. जाती व्यवस्थेत दबलेल्या वर्गाला पुढे आणण्यासाठीच घटनेत आरक्षणाची तरतूद केली होती.
जातीयता नष्ट होऊन सामाजिक समता प्रस्थापित व्हावी ही यामागची मूलभूत भूमिका होती. पण आजही जातीयतेची खुंटी अधिकाधिक बळकट होत जाताना आणि सामाजिक समतेचं उद्दिष्ट दृष्टिक्षेपात येत नसल्याचं पाहून मी हताश झालोय. या आरक्षणाच्या कोंडीवर पडून तुमची पावलं जाती अंताकडे वळत असल्याचं मला पाहायचंय. माझ्या बांधवांना निर्वाणीचे सांगणे हेच की मानव ही जात आणि मानवता हाच धर्म होय. जाती अंताला सुरुवात करताना हे तत्व आपण सर्वांनी स्वीकारणं आवश्यक आहे. सरते शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, जाता जात नाही तिला म्हणतात जात, पण मानव जातच करेल तिच्यावर सर्वांगानं मात. सळसळत असेल तुमच्या हृदयी जर का मानवता धर्माची पात, तर एक ना एक दिवस जरूर होईल या जातीभेदाचा निपात, या जातीभेदाचा निपात.